सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
कजगाव येथे डेंगू हॉटस्पॉट जीन परिसरात वाढते डेंगू रुग्णसंख्या रोखणे हे महत्त्वाचे. गेल्या वीस ते पंचवीस दिवसात गावात डेंगू मलेरियासारखे आजाराच्या रुग्णांची संख्या ही मोठ्या प्रमाणात वाढली आहे. जीन एरियामधील रहिवासी रंजना श्यामकांत हिरे वय अडोतीस तर आशाबाई राजेंद्र महाजन वय एक्कावन्न, सावतामाळी चौक येथील रहिवासी आदित्य वाल्मिक किरे वय चौदा या तीन जणांना डेंग्यूची लागण झाल्याने यातील एका रुग्णावर चाळीसगाव येथील खाजगी रुग्णालयात तर दोन रुग्णांवर बाहेरगावी खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. तरी संबंधित आरोग्य अधिकारी व ग्रामपंचायत अधिकारी यांनी याकडे त्वरित लक्ष देऊन गावात साफसफाई मोहीम व फवारणी यंत्रमार्फत फवारणी करून वाढते डेंग्यू व मलेरियासारख्या आजारांचे प्रमाण रोखणे महत्त्वाचे आहे. संबंधित आरोग्य अधिकाऱ्यांनी याकडे त्वरित लक्ष देऊन डेंग्यू मलेरियासारख्या आजार रोखण्यासाठी उपाययोजना करण्यात याव्या अशी मागणी नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात होत आहे. जागर जनस्थानसाठी अमीन पिंजारी, कजगाव, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव.